नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता पूर्णाजी परत येणार आहे. हो प्रेक्षकांनो, फायनली पूर्णाजी आजच्या भागात परत येऊन या प्रियाची चांगली वाट लावणार आहे. तर बघूया प्रेक्षकांनो कसं काय झालं ते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा भाग सुरू होतो. आता अश्विनने या प्रियाच्या खऱ्या आईबाबाचं रूप सगळ्यांसमोर आणलं असतं. या सायलीच्या खोट्या आईबाबांना समजून आता जे सायलीची आई असते, म्हणजे ऑफकोर्स प्रियाची खरी आई, तिचा हाताचं प्लास्टर वगैरे काढून अश्विन आता सगळ्यांना दाखवतो, बघा कुठे खरचटलं वगैरे नाही, काही झालं नाही. त्यानंतर आता अश्विन सगळ्यांना म्हणतो, तुमच्या माहितीकरिता सांगतो मी, जेव्हा हात खरंच फ्रॅक्चर होते ना तेव्हा एका पेशंटला ते पेन सहन करणं खूप कठीण असतं. आणि त्यानंतर आता अश्विन म्हणतो या प्रियाच्या खऱ्या आईला की मी तर तुमचा हात फिरवला आणि तुम्ही तर अगदी नॉर्मल आहात. तर आता हे प्रियाचे जे खरे आई वडील असतात हे आपलं तोंड लपवतात आणि मान खाली घालतात प्रेक्षकांना. तरीही ही प्रियाची जी आई असते ती हार मानत नाही आणि आपली नाटकं करण्यात परत सुरुवात करते आणि म्हणते, हा दुखतोय ना माझा हात, हे काय तर खूप दुखतंय आणि आता हाताचे तुकडे पडतील की काय असं वाटतंय. तर त्यावर आता ही प्रिया म्हणते, हो का, खरंच दुखतंय का? पण ज्या डॉक्टरने तुमचं प्लास्टर केलं आहे त्याला तर असं काही वाटत नाही. तर त्यावर आता हे सगळे आश्चर्याने सगळे प्रियाकडे बघू लागतात आणि प्रियाचे जे वडील असतात ते म्हणतात, काय, कोण डॉक्टर? तर आता ही प्रिया स्वतःच्याच बाबाला म्हणते की काका, माझा नवरा जो आहे ना तो डॉक्टर आहे, डॉक्टर, आणि तो खूप हॉस्पिटलशी कनेक्टेड आहे. तुमचे हे जे काही नाटकं आहेत ना ते त्याच्यापर्यंत पोहोचतील हे तुम्हाला कळायला हवं होतं. तर आता अर्जुन म्हणतो, कसलं नाटक, एक मिनिट हां. आणि त्यानंतर आता अर्जुन म्हणतो अश्विनला, अश्विन हे काय चाललं आहे सगळं? तर आता लगेच हे प्रियाचे वडील जे असतात ते पितळ उघडं पडू नये म्हणून सगळ्यांसमोर म्हणतो, नाही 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 जावई बापू, काहीच नाही झालं आहे. तर आता अश्विन थांबवतो या प्रियाच्या वडिलाला आणि म्हणतो, एक मिनिट, दादाने मला प्रश्न विचारला आहे ना तर मला उत्तर देऊ द्या. त्यानंतर अश्विन आता ज्या डॉक्टरने फोन केला असतो त्या म्हणजे ज्या डॉक्टरला थोडे काही पैसे देऊन ह्या दोघांनी प्लास्टर करून घेतलं असतं, तर अश्विन थेट त्या डॉक्टरला फोन करतो आणि सगळ्यांसमोर फोन आता स्पीकरवर ठेवतो. आणि अश्विन फोन स्पीकरवर ठेवून आता त्या डॉक्टर केदारला, ज्याने खोटं प्लास्टर करून दिलं असतं या प्रियाच्या आईवडिलाला, त्याला फोन करून म्हणतो, हॅलो डॉक्टर केदार, फोन स्पीकरवर आहे आणि माझी सगळी फॅमिली इथे आहेत, ऐकत आहे. सो तुम्ही मगाशी जे काही सांगितलं ते आता परत प्लीज एकदा सांगाल? तर आता हा जो काही डॉक्टर केदार असतो ज्यांनी आता खोटं प्लास्टर केलं असतं तो आता फोनवर सगळ्यांना सांगतो आणि अश्विनला म्हणतो, सॉरी सर, मी खरंच हे मुद्दाम केलं नाही, माझ्या इंटर्नशिपवर याचा काही परिणाम तर नाही पडणार ना, सॉरी सर. तर त्यावर आता अश्विन म्हणतो त्या डॉक्टर केदारला, जो इंटर्नच असतो, की ते सगळं आपण नंतर बोलूया, आता जे काही घडलं ना ते सगळं खरं खरं सांग. तर त्यावर हा डॉक्टर केदार आता सगळ्यांना सांगू लागतो फोनवरनंच की सदाशिव लोखंडे आणि त्यांच्या मिसेस माझ्याकडे आल्या होत्या आणि तो सदाशिव लोखंडे म्हणाले मला की त्या बाईच्या हातावर प्लास्टर करून पाहिजेत, पण त्यांना तर काहीच झालं नव्हतं आणि मी त्यांना सांगितलंसुद्धा की फ्रॅक्चर असताना प्लास्टर नाही करता येणार. तर ते मला म्हणाले की हा एका मित्रावर आम्ही आता प्रँक करणार आहोत आणि त्यांनी मला पैसे ऑफर केले, मग मी त्यांना खोटं प्लास्टर लावून दिलं. आणि असं म्हणून आता अश्विन म्हणतो thank you doctor Kedar आणि फोन ठेवून देतो. ते लगेच आता प्रियाचे बाबा आरडाओरडा करू लागतात आणि म्हणतात, हे असं कोणी काही बोलेल जावई बापू असं होईल का? आणि अर्जुनला असं काय ते बोलतात. तर त्यावर अश्विन लगेच म्हणतो, एक मिनिट, तुम्ही खोटं अजिबात बोलू नका, कारण मी स्वतः तुम्हाला डॉक्टर केदार तुमच्यासोबत पैशावरून वाद घालताना बघितलं आहे, कळलं? तर आता त्यावर ही प्रिया जी असते ती खूप स्माईल करत असते आणि सायली आता तिच्या आईला म्हणते, म्हणजे प्रियाच्या खऱ्या आईला की आई तुम्ही असं का केलं तर, बाबा तुम्ही तरी सांगा ना असं का केलं तुम्ही? आणि त्यानंतर आता अर्जुनसुद्धा म्हणतो त्या दोघांना, हे बघा जे काही कारण असेल ना प्लीज ते तुम्ही खरं खरं सांगा. तर आता लगेच हे जे प्रियाचे आईवडील असतात इतके शातीर असतात की ते नाटकं करू लागतात आणि बघा एक स्टोरीसुद्धा बनवून सगळ्यांना आता कन्व्हिन्स करतात की कसं त्यांना हे करायला भाग पडलं म्हणून. तर आता ही जी प्रियाची आई असते ती आता म्हणते, सायले अगं तुला मी कसं सांगू गं आमच्या प्रियाची कहाणी, आमच्या कर्माची कहाणी, अगं पोरी आम्हाला पैशाची गरज होती गं म्हणून आम्हाला हे सगळं करावं लागलं, असं म्हणत आता हे दोघेही खोटं रडायची नाटकं करू लागतात. त्यानंतर आता हा प्रियाचा जो वडील असतो तो सुद्धा म्हणतो, हो गं तरीही मी हिला म्हणत होतो की नाही नाही आपण असं नको करूया, ते असं खोटं नाटक नाही करू आपण. बघा आता किती खोटं बोलतोय हा प्रियाचे जे वडील असतात ते. आणि त्यानंतर अर्जुनला तो म्हणते की जावई बापू आमचा नाईलाज झाला हो, काय करणार आमच्या सोनालीच्या कर्जापायीच. तर आता सगळे आश्चर्याने बघतात आणि आता कल्पना विचारते, सोनाली कोण सोनाली? तर हे प्रियाचे वडील सांगू लागतात की सायलीची 2 नंबरची जी बहीण ती आहे सोनाली, आमच्या बाकी पोरीच्या नशिबात लग्नाचं सुखच नाही हो. आणि त्यानंतर प्रियाचे वडील सगळ्यांना सांगू लागतात की जिथे सोनाली असते तिने कर्ज घेतलं असतं घरासाठी आणि हे लोक ते फेडू शकत नाही म्हणून त्यांनी घरातच असं नाटक केलं पैसे घेण्यासाठी. आणि आता ही प्रियाची आई असते ती सुद्धा आता म्हणू लागते की हो ना, आणि त्या दिवशी तर ते गुंड आमच्या दुकानात सुद्धा आले हो आणि त्यांनी म्हटलं की आता आमचं दुकान जाळून टाकेल. तर आता प्रियाचे वडील म्हणतात की सांगा ना मग अशा सिच्युएशनमध्ये आम्ही काय करू. तर आता प्रताप म्हणतो या दोघांना की तुम्ही बोलायचं होतं ना आमच्याबरोबर, काहीतरी मार्ग आपण काढला असता, काहीतरी सोय केली असती. तर राजू प्रियाचे वडील असतात ते लगेच नाटक करू लागतात आणि म्हणतात, अरे बापरे तुमच्याकडून पैसे हो, नाही नाही हो, आमच्या मनात पण असा विचार यायचा नाही हो, नाही नाही. आणि त्यानंतर प्रियाची आईसुद्धा सगळ्यांना म्हणते की तुम्ही सगळेजण आमचं एवढं प्रेमाने करता, मग कुठल्या तोंडानं जावीकडे आणि लेकीकडे पैसे मागायचं हो, आणि असं सांगायचं त्यांना की आम्हाला पैसे द्या म्हणून, आम्हाला जगणं सोडून द्यावं लागतं तर चालेल पण जावईसमोर हात जोडणं नको नको, अशी ते नाटकं करू लागते. आणि प्रियाला हे सगळं समजलं असतं की यांची नाटकं चालली आहेत म्हणून. आता अस्मितासुद्धा थोडी इमोशनल होते आणि म्हणते, बापरे थेट पैसे मागायचं नाहीत म्हणून तुम्ही ॲक्सिडेंटचं कारण सांगितलं आणि अर्जुनने तुमच्या हाताच्या ट्रीटमेंटसाठी जे पैसे दिले होते ते तुम्ही कर्ज फेडायसाठी वापरलेत. तर त्यावर आता हे प्रियाचे वडील लगेच आणखीच रडू लागतात आणि म्हणतात, ताई आमच्याकडे दुसरं काही मार्गच नव्हता हो. खरंच त्यांचं म्हणजे रडणंसुद्धा ना इरिटेट व्हायला लागतं प्रेक्षकांनो, इतके हे खोटे नाटे रडत असतात. तर त्यावर आता सायली लगेच म्हणते तिच्या बाबाला, तरीही बाबा हा योग्य मार्ग नव्हता, का वागले तसे तुम्ही? तर आता सायली चिडू लागते तिच्या आईवडिलांवर. तर कल्पना आता सायलीला आवरते आणि म्हणते, सायली बस पुरे झालं ते झालं, आता जाऊ दे. तर त्यावर आता सायली म्हणते, नाही हो आई पण यांना काय गरज होती. तर त्यावर आता कल्पना म्हणते, जाऊ दे गं, आता आपण पुन्हा हे असं करणार नाही. तितक्यात आता हे पूर्ण वाक्य व्हायचं असतं कल्पनाचं. तर प्रिया म्हणते, झालं तर झालं म्हणजे नाही म्हणजे माझ्याकडनं एक छोटीशी जरी चूक झाली तर मला मरेपर्यंत फाशीची सजा सुनावली जाते. मग या सायलीच्या आईने तर खोटा ॲक्सिडेंट करवला आणि खोटं प्लास्टर उभं केलं आणि त्यासाठी तुमच्याकडनं इतके पैसे उकळले आणि थापा मारल्यात आणि झालं ते झालं. तर अर्जुन म्हणतो आता प्रियाला, तन्वी तुला मध्ये पडण्याची काहीही गरज नाही. तर अश्विन लगेच म्हणतो आता असं कसं गरज नाही? हां दादा, अशी कशी गरज नाही, माझी बायको तर बोलणार. आणि अश्विन सगळ्यांना म्हणतो तुम्ही सगळे सुभेदार स्वतःला खूप न्यायी समजता ना, मग आता करा न्याय. काय तन्वी एक खोटं बोलली म्हणून तुम्ही थेट तिला लगेच घराच्या बाहेर काढलं आणि मग या दोघांच्या गुन्ह्यासाठी तुम्ही काय शिक्षा देणार आहात? हां सांगा ना. तर त्यावर आता प्रताप म्हणतो अश्विन तू कुठलाही संबंध कुठे जोडू नको. तर त्यावर प्रिया म्हणते बाबा तो काहीही चुकीचं बोलत नाही आहे. आणि बघा प्रेक्षकांना, स्वतःच्याच आईवडिलाबद्दल आता ही अशी बोलते प्रिया आणि म्हणते ह्या उपऱ्या माणसांना हेच शिक्षा व्हायला हवी जी या घराच्या सुनेला झाली होती. माझा हात धरून मला फरफटत बाहेर काढलं होतं ना, असं सायलीकडे बघत प्रिया म्हणते. आणि बघा प्रेक्षकांना, पुढे आता ही प्रिया म्हणते आता ही मैनावती आणि तिच्या ह्या नवऱ्याला मी हात धरून फरफटत घराबाहेर काढणार. तर सायली म्हणते अगं प्रिया तू हे काय बोलतेय? आणि अर्जुन सुद्धा म्हणतो अश्विनला की अश्विन तुझ्या बायकोला सांग, ते सायलीचे आई वडील आहेत, त्यांच्याशी असं बोलायचं नाही. तर प्रिया समोर येते आणि म्हणते मी कोणाचं काहीही ऐकणार नाही आहे, फार पैशासाठी नाटकं सुरू आहेत ना यांची, जसे आई वडील तशीच मुलगी, ढोंगी आहेत सगळे. तर म्हणत ही प्रिया आता या मैनावतीचा हात धरते आणि तिच्या मागोमाग तिचे वडीलसुद्धा असतात. तिला लाजसुद्धा वाटत नाही प्रेक्षकांना असं वागताना स्वतःच्याच आईवडिलाशी. तर ही दोघांनाही धक्के मारून घराच्या बाहेर काढून देते. मैनावती जाऊन खाली पडते. तर त्यावर आता ही प्रिया या दोघांना म्हणते आणि या घराकडे परत मागे वळूनही पाहायचं नाही. आणि प्रिया आपलं तोंड फिरवते आणि दारात उभी असते. तितक्यात आता तिथे नवीन पूर्णाजीची एंट्री होते. आणि आता हे सदाशिव लोखंडे आणि मैनावती लोखंडे जे असतात म्हणजे प्रियाचे खरे आई वडील, हे दोघंही आता आशेने पूर्णाजीकडे बघू लागतात. आणि पूर्णाजी या दोघांचा हात धरून ना अंदर घेऊन जाते आणि पहिले त्याआधी प्रियाच्या खांद्यावर हात ठेवते. तर प्रिया वळून बघते कोण आहे तर तितक्यात ही प्रिया म्हणते पूर्णाजी. तर पूर्णाजी जोराची झापड मारते ह्या प्रियाला आणि प्रिया सरकतच समोर चालली जाते. आणि पूर्णाजीला पुन्हा एकदा बघून सगळेजण आता घरातले खुश होतात. तर पूर्णाजी त्यानंतर आतमध्ये येतात आणि प्रियाकडे वळून बघतात आणि प्रिया आता घाबरू लागते की आता काय होईल म्हणून पूर्णाजीच्या आल्याने. तर आता पूर्णाजी या प्रियाला चांगलाच धडा शिकवतात आणि म्हणतात की हे सुभेदारांचं घर आहे, ते मोठ्यांचे पाय धरले जातात, ओढले जात नाहीत. पुन्हा जर तू अशी वागलीस तर मी आणि माझ्या दोन्ही सुना मिळून तुला घराबाहेर काढू आणि मागे वळूनही पाहणार नाही. आणि त्यानंतर आता ही जी मैनावती असते प्रियाची खरी आई, ती आता अशी म्हणजे एक्सप्रेशन देते की घे तुला असंच हवं होतं. <laughs> त्यानंतर आता ही जी सायली असते ती म्हणते आता पूर्णाजीला, पूर्णाजी ओ ही माझ्या आईबाबांना. तर आता पूर्णाजी थांबवते सायलीला आणि म्हणते मला सगळं माहिती आहे सायली, दिसलं मला सगळं, पण ही पूर्णाजी जिवंत असेपर्यंत तुझ्या आईवडिलांचा अपमान इथे होऊच शकत नाही. आणि त्यानंतर आता पूर्णाजी म्हणतात मैनावती सदाशिव घरात या, चला सगळे घरात, असं म्हणत आता सगळ्यांना पूर्णाजी घरात बोलावतात.
तर प्रिया बाहेरच उभी असते, भानावरच नसते ती की काय झालं म्हणून आपल्यासोबत याच विचारत असते. तितक्यात आता अश्विन बाहेर येतो आणि म्हणतो प्रियाला, चल आतमध्ये. आणि तरीही आतमध्ये आल्यावर आता ही प्रिया कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, पूर्णाजी, पूर्णाजी, तुला माहिती नाही काय झालं आहे. तर त्यावर आता पूर्णाजी तिला थांबवतात प्रियाला मध्येच आणि तिला पूर्ण बोलूसुद्धा देत नाही आणि म्हणते, तुझ्याकडनं ना तन्वी काही अपेक्षाच नाही उरल्या मला, तरीही तू प्रत्येक वेळेला एक एक करून अशी खालची पातळी कशी गाठू शकतेस गं? तुला काय वाटलं मी घरात नाही म्हणून तू मन मानेल तसं वागशील? तू मोठ्यांचा मान ठेवत नाहीस हे मी आधीच बघितलं होतं, पण आज सायलीच्या आईवडिलांना धक्के मारून घराच्या बाहेर काढून देण्यापर्यंत मजल गेली तुझी. तर आता प्रतापसुद्धा म्हणतो पूर्णाजीला, पूर्णाई तू अगदी वेळेत आलीस, या तन्वीचं वागणं अगदी हाताळायला चाललंय गं, कोणाला जुमानत नाही आहे ही. तर पूर्णाजी म्हणतात त्यावर, अरे ही तर आपल्या ज्या जन्मदात्या आईवडिलांना जुमानत नाही तर तुमची काय करणार? आणि त्यानंतर आता पूर्णाजी म्हणतात, माझा तर यावरून विश्वासच उडाला आहे तन्वी की तू माझ्या प्रतिमाची मुलगी आहेस. प्रतिमा आणि रविराजचा एकही गुण तुझ्यात आलेला नाही आहे. तर तितक्यात आता प्रिया स्वतः परत बोलते आणि म्हणते, अगं पूर्णाजी. तर पूर्णाजी लगेच म्हणतात, एक अक्षरही बोलू नकोस, आज मला लाज वाटते की मी तुला माझी नात मानलं ना, आम्ही तुझ्यावर संस्कार करू शकलो ना मधुभाऊ. तुला नात्याची किंमत करता येत नाही, कोणाचा मान राखता येत नाही. रविराज आणि प्रतिमाच्या रक्ताला लाज आणली आहेस तू. आता कल्पनासुद्धा घेईन अशा नजरेने या प्रियाकडे बघू लागते. पुढे पूर्णाजी एवढं सुनावतात या प्रियाला आणि म्हणतात, सुभेदारांच्या नावाला आणि घराला कलंक आहेस तू. अगं तुझं सुदैव आणि आमचं दुर्दैव म्हणून आमचा नातू तुझ्यावर वेड्यासारखा प्रेम करतो आणि त्या आंधळ्या प्रेमापायीच तू आज या घरामध्ये नाचून म्हणून मिरवतीयस. तुझ्या मर्यादा ओळख तन्वी. आमच्याच घरात आमच्याच पाहुण्यांचा अपमान करून आमच्या संयमाची परीक्षा पाहू नकोस तन्वी. आणि यापुढे प्रत्येक शब्द वापरताना विचार कर की कल्पना आणि सायली हे कसं बोलल्या असत्या, आणि प्रत्येक कृती करताना विचार कर की प्रतिमा आणि सायलीने कसं केलं असतं, कल्पनाने सुद्धा हे कसं केलं असतं, तरच तुझी या घरात डाळ शिजेल. नाहीतर तो दिवस दूर नाही की मी आणि माझ्या या दोन्ही सुना तुला तुझा हात धरून या घराबाहेर काढू. त्या दिवशी आम्ही या अश्विनचा सुद्धा विचार करणार नाही. आता ही प्रिया लगेच म्हणते, अच्छा म्हणजे शेवटी ही सायलीच आदर्श, जिचे आई वडील खोटे बोलतात, तुमच्याकडून पैसे उकळतात, तिच्याच वागण्यातून आता मी धडे घ्यायचेत. आणि त्यानंतर आता अश्विनसुद्धा म्हणतो पूर्णाजीला, अगं तू तरी असं वागू नकोस प्लीज. अगं आता जे खोटेपणा करतात त्यांच्या विरुद्धात आता माझ्या बायकोने काही बोलायचं सुद्धा नाही आहे का? आणि मला हे कळत नाही की तू त्यांना घरात परत का घेतलंस? पूर्णाजी आता गप्प बसतात. तर प्रियाच म्हणते आता अश्विनला की जाऊ दे अश्विन, या घरात आपल्याला कधी न्याय मिळेल असं मला वाटत नाही. तर बघा प्रेक्षकांनो, आता पूर्णाजी म्हणतात या प्रियाला, न्याय आणि अन्यायाच्या गोष्टी तुझ्या तोंडातून शोभत नाही तन्वी. आता या प्रियाच्या सगळे जे मागचे पापांची लिस्ट असते ती सगळं आता पूर्णाजी सगळ्यांसमोर तिचा काला चिठ्ठा खोलते आणि बोलून दाखवते. आणि पूर्णाजी या प्रियाला म्हणते, तुझे पाय किती चिखलात रुतलेत ना ते बघ आधी तू, जी कोर्टात 2 वर्ष सतत खोटं बोलते, आपल्या मानस पिताला पित्याला केलेल्या गुन्ह्यात अडकवते, शिखरेसारख्या गुन्हेगाराला साथ देते, आपल्या नंदेच्या बाळाच्या जीवावर उठते, सायलीचा नाक कापण्यासाठी घरातला दागिना चोरते, स्वतःच्या आईला मुद्दाम चुकीची औषधं देते, आगीला घाबरणाऱ्या आपल्या आईच्या समोर आग पेटवून आत्महत्येच्या धमक्या देत घरात प्रवेश करते. तिने या अन्नपूर्णा सुभेदारला न्याय शिकू नये. आता ही प्रिया आपली मान खाली घालत चुपचाप हे सगळं ऐकून घेत असते. आणि त्यानंतर आता पूर्णाजी म्हणतात या प्रियाला, आता आपल्या खोलीत जा आणि शांतपणे विचार कर, तुझं वागणं कुठे चुकतंय ते. यापुढे वावरताना आहे ना नजर खाली ठेवायची, कारण आता मी या घरात आली आहे. तर आता सगळ्यांना हे ऐकून खूप बरं वाटतं प्रेक्षकांनो. आणि त्यानंतर पूर्णाजी या प्रियाला म्हणतात जा आतमध्ये. तर आता ही प्रिया तनफन करत तिथून निघून जाते आणि अश्विनसुद्धा आपली मान खाली घालत तिच्या मागे निघून जातो. आता ह्या प्रियाच्या डोळ्यासमोर ते चित्र येत असतं खोलीत गेल्यावर सुद्धा की पूर्णाजीने कशी जोराची तिच्या थोबाडीत मारली आणि कसं काय तिला सुनावलं. आणि बघा प्रेक्षकांनो, आता अश्विन म्हणतो या प्रियाला, अगं तन्वी, तू जे केलंस ना ते एकदम करेक्ट केलंस. सायलीच्या आईबाबांची ना लायकी नाही आपल्या घरात राहायची. आता प्रिया रागातच म्हणते, पण उपयोग काय झाला त्याचा, शेवटी ते सायलीच जिंकली. आता अश्विन म्हणतो या प्रियाला, अगं ऐन वेळेला ते पूर्णाजी आली ना म्हणून असं झालं, तिने आपल्यालाच आपली किंमत दाखवली. आणि ते जे उपरे आहेत ते तर मानाने राहतात या घरात, आणि आपण थोबाडीत मारल्यासारखे बसून बसून आहोत आपण रूममध्ये. तर त्यावर आता प्रिया म्हणते, मी खरंच थोबाडीत खाल्ली आहे अश्विन. तर त्यावर आता अश्विन म्हणतो, I am sorry Tanvi, खरंच सॉरी गं, मला नाही थांबवता आलं ते. का गं तन्वी, तुला लागलं आहे का? तर त्यावर आता ही प्रिया म्हणते, अश्विन या वेळेला गालापेक्षा जास्त मनावर वड उमटली आहेत, पण आता मला सवय झाली आहे ना अरे याची. तर प्रेक्षकांना हे इथेच थांबत नाही, पण आजचा भाग इथेच संपतो. उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे सायली तिच्या आईबाबाला बोलवायला गेस्टरूममध्ये जात असते. तितक्यात आता हे प्रियाचे जे खरे आईवडील असतात त्यांची प्लॅनिंग सुरू असते की जास्त दिवस इथे थांबून आता चालणार नाही, काहीतरी मोठा हात मारायला हवा. म्हणजे इतकं होऊनसुद्धा हे शांत बसत नाही. आणि दुसरीकडे ही प्रिया म्हणते, एक संधी गेली म्हणून काय झालं अश्विन, मी या खोट्या माणसांना या घरात बाळगू देणार नाही. मी असं काहीतरी करेल ना की सायलीचे ते खोटारडे आईबाप स्वतःच या घरातून निघून जातील. तर बघूया प्रेक्षकांना, तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका उद्या धमाकेदार एपिसोडसोबत. तोपर्यंत हॅपी दिवाळी, एन्जॉय आणि धन्यवाद.